जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शेवटच्या गटातील म्हणजेच मोडनिंब या गटातील अपडेट आता आपल्या हाती येते आणि यामध्ये पारंपरिक लढत जी होती भारत शिंदे वर्सेस शिवाजी कांबळे, अर्थात त्यांच्या सौभाग्यवती दोघी या रिना रणांगणामध्ये उतरलेल्या होत्या. आणि आत्ताची अपडेट अशी येते की भाजपाच्या वंदना कांबळे या जवळपास विजयाकडे आगेकूच करत आहेत. त्यांना तेरा हजार आठशे त्रेपन्न मतं या जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांनी घेतलेले आहेत. तर राष्ट्रवादीच्या प्रभावती शिंदे आठ हजार नऊशे शेहेचाळीस मतं त्यांनी घेतलेले आहेत. तर अपक्ष म्हणून अश्विनी लोकरे ज्या रिंगणात उतरलेल्या होत्या त्यांनी देखील चार हजार चारशे चौऱ्याहत्तर इतकं मताधिक्य मतं त्यांनी घेतलेले आहेत. मोडनिंब पंचायत समिती गणामध्ये राष्ट्रवादीच्या प्राजक्ता पाटील या पाच हजार पंचेचाळीस मतं त्यांनी घेतलेले आहेत. तर भाजपाच्या मंदाकिनी वरवडे यांना चार हजार आठशे बारा मतं पडलेले आहेत. तर उबाठाच्या मनीषा सुर्वे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मनीषा सुर्वे यांना एक हजार आठशे सत्याहत्तर इतकं मतं मिळाले असल्याची माहिती आपल्या हाती येते. तर लवळ पंचायत समिती गणामध्ये भाजपाच्या सोनाली माळी या पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी मतं त्यांनी घेतलेली आहेत आणि त्याविरोधात एन सी पीच्या शीतल बोंग यांना दोन हजार नऊशे सत्तावीस तर अपक्ष प्रियंका नलवडे यांना दोन हजार शेहेचाळीस, अपक्ष अभिलाषा वशेकर यांना पाचशे सत्त्याण्णव अशा पद्धतीचं हे मताधिक्य मतदान यामध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. वंदना कांबळे या जवळपास साडेचार हजार मतानं या मोडनिंबच्या जिल्हा परिषद मतदारसंघातून विजयी झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. मात्र मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये मोडनिंब पंचायती समिती गणातला जो उमेदवार आहे तो राष्ट्रवादीचा निवडून आल्याच्या आपल्याला माहिती मिळते. तर लवळ पंचायत समिती गण आणि मोडनिंब जिल्हा परिषद या दोन्ही याच्यामध्ये भाजपानं सत्ता या ठिकाणी खेचल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर ही पारंपरिक लढत होती मोडनिंबच्या जिल्हा परिषद गटामध्ये आणि दोघांच्याही सौभाग्यवती या रिंगणामध्ये उतरलेल्या होत्या. अतिशय चुरशीची वाटणारी ही सुरुवातीची निवडणूक आता मताधिक्य पाहिल्यानंतर मात्र भाजपाच्या बाजूने पूर्ण झुकला असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र याच मोडनिंब जिल्हा परिषद गटात येणाऱ्या पंचायत समिती मोडनिंब पंचायत समिती गटामध्ये मात्र राष्ट्रवादीच्या प्राजक्ता पाटील यांनी बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी सुरुवातीपासूनच पॅनल क्रॉस किंवा क्रॉस वोटिंग होण्याचं जी भीती दाखव मनामध्ये होती अनेकांच्या, ती या ठिकाणी खरी झाल्याचं पाहायला आपल्याला मिळतंय. आता या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या उत्साह या ठिकाणी साजरा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये मोडनिंब जिल्हा परिषद गटामध्ये वंदना शिवाजी कांबळे या प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आला असल्याचं पाहायला मिळतंय. कार्यकर्त्यांचा जल्लोष मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सकाळपासूनच आज निकालाचं जे आहे ते अपडेट आपण Live Maharashtra Zone News वरून देत आलेलो आहोत. आणि जवळपास सात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या गणाचा निकाल आता जवळपास संपूर्ण झालेला आहे. आणखी यामधील डिटेल अपडेट जे आहेत बूथ वाईज या लवकरच आपण Live Maharashtra Zone न्यूजच्या माध्यमातून तोही आपण प्रकाशित करणार आहोत. तुर्तास तरी आजच्या ज्या अपडेट्स आहेत बहुतांश ठिकाणी भाजपानं madha तालुक्यामध्ये सत्ता खेचली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्या ताज्या अपडेट्स अधिक जाणून घेण्यासाठी madha panchayat समिती आणि जिल्हा परिषदेच्या ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. सहप्रतिनिधी समीर मुलानीसह मी रमेश शिरसट, कुर्डवाडी. Thank you.